स्वाती मॅडमनी सखी मंच कार्यक्रम राबवल्यापासून आम्ही घरातून बाहेर पडायला लागलो. नाही चुलन मुलं हेच आमच्या मागं होतं.
स्वातीताईंचा विषय निश्चित आहे, कारण त्यांनी भरपूर असं काम केलेलं आहे.
आणि तिने महिलांच्यासाठी भरपूर केले. भीती जी मनात होती ती तिने आमची घालवली.
80% समाजकारण, 20% राजकारण हे त्यांनी अंगीकारलं आहे.
जर जर चांगलं करायचं असलं तर त्यासनी निवडून द्यावं.
स्त्रियांसाठी खूप काही केले आणि निवडून आल्या तर खूप काही करतील.
सातवे मतदारसंघात कमळ फुलणार.
त्यांनी राजकारणात यायच्या आधी महिलांच्यासाठी भरपूर केलेलं आहे.
म्हणून आमचं मत आहे स्वाती मॅडमलाच निवडून आणायचं.
पूर्ण महिला, पूर्ण गाव, बोरपाळ गाव पूर्णपणे मॅडमच्या बाजूने उभा आहे.
आम्ही ठरवले स्वाती मॅडमलाच मत देणार.
आपण सध्या पन्हाळा तालुक्यातील सातवे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जाऊन चर्चा करत आहोत, नागरिकांशी थेट प्रश्न विचारत आहोत, त्यांच्या मनातील राजा कोण, पुढला होणारा त्यांचा जिल्हा परिषद सदस्य कोण, या सर्व प्रश्नांची उत्तरे घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. काकी नमस्कार.
हा नमस्कार.
काय कसं काय सुरू आहे, चर्चा कोणाची आहे?
स्वाती मॅडमची.
स्वाती मॅडमांची?
हो.
त्यांची का हो एवढी का चर्चा आहे त्यांची?
त्यांची चर्चा म्हणजे महिला आम्ही कधी घरातून बाहेर पडतच नव्हतो. स्वाती मॅडमनी सखी मंच कार्यक्रम राबवल्यापासून आम्ही घरातून बाहेर पडायला लागलो. नाही चुलन मुलं हेच आमच्या मागं होतं. तिने भरपूर आमच्यासाठी केले, महिलांच्यासाठी. घरोघरी येऊन आम्हाला जे काही त्यांच्यापासून वस्तू भेटतील ते आम्हाला घरी पोचवलेत त्यांनी. असं केलेलं आहे सखी मंच.
काय असतं ते सखी मंचाचं लय नाव ऐकले ते हाय?
सखी मंच म्हणजे हळदी कुंकवाचा कार्यक्रम वगैरे तिने ठेवते ती. आम्ही कधी हळदी कुंकवाला म्हणजे काय शेजारी सांगितलं की तेवढंच जायचं, बाहेर कधी आम्ही गेलोच नाही. त्यामुळं आम्हाला सखी मंच कार्यक्रम हा खूप आवडतो स्वाती मॅडमचा. आणि तिने महिलांच्यासाठी भरपूर केले. भीती जी मनात होती ती तिने आमची घालवली. हेच मी एवढं सांगू शकतो.
नाही कसं होतंय ते कार्यक्रमासाठी महिला जातात, पण आता मतदानाचा विषय आला की राजकारणाचा विषय आला की मागं सरकतात, तर तसं होईल काय?
नाही होणार तसं.
नाही होणार.
नाही होणार.
का?
का म्हणजे तिने महिलांच्यासाठी केलेलं आहे, त्यामुळे भीती आमच्या मनात नाहीच आहे. आम्हाला आत्तापर्यंत कोणीच बाहेर काढलं नाही किंवा कोण आमच्यापर्यंत आलं बी नाही. तेवढ्यापुरतं तात्पुरतं येणार जाणार झालं. तसं मॅडमनी केलेलं नाही. मी माझ्या मुलीवरनं सुद्धा सांगू शकतो, जी माझी मुलगी पती नसताना तिने माझ्या मुलगीला धाडशी बनवलं, ही मला लई फार मोठं कौतुक वाटते त्यांचं मॅडमचं.
पहिल्यांदाच सातवे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भाजपने उमेदवार दिलेला आहे, तर याकडे तुम्ही कसे पाहता?
आता तसं बघायला गेलं तर सातवी जिल्हा परिषद मतदारसंघाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीचा उमेदवारी मिळालेले आहे. आणि स्वाती पाटील मॅडम यांचं कार्य जर बघायला गेलं तर महिला सबलीकरण असू दे किंवा महिलांसाठी एक रोजगाराचा मेळावा असू द्यात, या पद्धतीने भरपूर असं कार्य केलं आहे. समाजकार्य त्यांचं भरपूर गेली 5-6 वर्ष चालू आहे. त्यामुळे मला तर असं वाटतं की मतदार बंधू म्हणून, एक गावकरी म्हणून की त्यांच्या पाठीमागे गाव बऱ्यापैकी आपलं उभं आहे आणि त्यामुळे त्यांचा विजय या ठिकाणी निश्चित आहे.
इतकी खात्री तुम्हाला का वाटते त्यांच्याबद्दल?
कारण हा सध्याचा जो माहोल आहे, हे मतदारसंघामध्ये जे आत्ता वातावरण आहे ते बघूनच असं दिसतंय की स्वातीताई यांचा विषय निश्चित आहे. कारण त्यांनी भरपूर असं काम केलेलं आहे. अजून त्या समाजकार्य करत आहेत. 80% समाजकारण, 20% राजकारण हे त्यांनी अंगीकारलं आहे आणि हा मूलभूत पाया त्यांनी रचल्यामुळं एक मतदार बंधू हे सगळेजण त्या विचार करूनच ते मतदान करणार. कारण मतदार सध्याही सुज्ञ आहेत. कोणीही मतदान असं कुठलेही 2 दिवस किंवा 3 दिवसाच्या आमिषाला बळी पडून कोण मतदान करणार नाही. त्यामुळे त्यांचं जे कार्य आहे त्याला पाहूनच मतदान होईल आणि त्यांचा विजय हा निश्चित आहे.
दादा, काय वारं कोणाच्या भागात?
वारा आहे ते स्वाती मॅडम.
स्वाती मॅडम.
हो.
का त्यांचं काय वारं आहे?
त्यांचं म्हणजे मी एकदा आमच्या आईला, माझ्याकडे परिस्थिती नव्हती ती, त्यावेळेला मी माझ्या आईला दवाखान्यात घेऊन गेलो मी. त्यावेळेला मी सोनोग्राफी करायची होती, माझ्या काय पैशाची हे नव्हती एवढी. त्यावेळेला मी घेऊन गेलो तिथं, तर निम्म्या किमतीत तिने भरपूर मला मदत केली आणि सवलत बी भरपूर दिलेली होती. 2 दिवस माझी आई ॲक्शन होती तिथं. त्यावेळेला मी तिथनं हलवलं. तिथं काही म्हणजे असं काही वाटलं नाही, हलवायला लागतं म्हणजे मी हलवलं बाहेर, पण ती म्हणजे हलवू नका. मी तिथंच ठेवलं पेशंट ती, पण तिथं माझं पेशंट क्लिअर होऊन घरला आलं. त्यामुळं मला एवढा अभिमान वाटतो आहे की सगळ्या मी एकटा म्हणू, सगळ्या जनतेने बी जर जर चांगलं करायचं असलं तर त्यासनी निवडून द्यावं, हीच माझी इच्छा आहे.
नाही, असं म्हणतात की त्यांच्या पाठीशी फक्त महिलाच आहेत.
हं?
त्यांच्या मॅडमांच्या पाठीशी फक्त महिलाच आहेत.
नाही नाही, पुरुष बी भरपूर आहेत ना. महिला ह्यो पुरुषाशिवाय कुणालाही दबत नसतो. ज्याच्या मागं जनता महिला असती घरात, पती तो पतीचाच ऐकतो. तुमचं माझं कोणीही ऐकत नसतं. जे ऐकतो तो पती पत्नीच ऐकतो. पुरुष कसला बी असू नये, पुरुष तो भले ढीगभर मोठा, ती ताकद किती बी असून ती तिची, पण पतीचंच तो ऐकतो. आणि त्याला माहीत असतं आज उद्या इलेक्शन होईल, पर पत्नीशिवाय कोणीही सद्गुण देत नाही आपल्याला. त्यामुळे तिचंच ऐकावं लागणार आम्हाला.
काय निवडणुकीत आता काय घरचे सांगतील तसंच ऐकणार का तुम्ही काय ठरवलंय?
घरची सांगतील तशी काय, आपली पण इच्छा आहे, आपण पण काहीतरी केलं पाहिजे धाडस, मॅडमसाठी काहीतरी केलं पाहिजे.
अच्छा. हां हां. हां.
मॅडमने आम्हासनी सुसुविधा दिल्या, सगळं हे असं हे सांभाळून घेतलं, धाडशी बनवलं. आम्ही स्वाती मॅडमनाच हे करणार.
स्वाती मॅडम का त्यांनाच का तुम्ही हे करताय एवढं?
हां. स्त्रियांना धाडशी बनवलं, जास्त असं म्हणजे हे केलं नाही की बा इतर वेळेस सगळी येणार, तेवढ्यापुरतीच गोड बोलतात, तेवढंच हे करतात आणि हे करून जातात, परत न कोण विचारायला पण येत नाही.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आता 2 वर्ष झाले आम्हाला सुसुविधा म्हणा, असे हे हळदी कुंकवाचे कार्यक्रम असो, पुन्हा वेगळे दुसरे काहीतरी असं संक्रांतीचा असू दे, गौरी गणपतीतनं भरपूर आम्हाला असं हे केले, प्राधान्य दिले स्त्रियासनी त्यांनी, स्त्रियांना. त्यामुळे आम्ही जास्त हे करणार नाही, स्वाती मॅडमनाच हे करणार, प्राधान्य देणार.
त्या निवडून येईल असं वाटतंय काय तुम्हाला?
वाटते.
हां हां.
त्यांनी तेवढं हे म्हणजे असं वर्चस्व हे करावं असं काही केलेलं नाही. सगळ्यांना असं समाधानी केले. स्त्रियांना बाहेर काढून धाडशी बनवलं. स्त्रियांसाठी खूप काही केले आणि निवडून आल्या तर खूप काही करतील.
सातवे जिल्हा परिषद मतदारसंघाचा जर विचार केला तर परंपरागत गट हे सक्रिय असतात, तर असं असताना कोणते उमेदवार विजयी होतील असं तुम्हाला वाटतंय?
यावेळेला सातवे मतदारसंघात निश्चितच बदल होणार आणि सातवे मतदारसंघात कमळ फुलणार, कमळ फुलणार.
कमळ फुलणार का असं का वाटतंय तुम्हाला?
कारण गेल्या 3 वर्षापासून स्वातीताई या अविरत 24 तास काम करत आहेत आणि महिला सबलीकरण असेल किंवा इतर कोणतीही त्यांच्याकडून जे राबवणाऱ्या ज्या योजना आहेत त्या सर्वसामान्यांच्यापर्यंत पोहोचण्याची त्यांची सुविधा आहे. त्यामुळे सातवे मतदारसंघात नक्कीच कमळ फुलणार.
सातवे जिल्हा परिषदमधून स्वाती पाटील विजयी होतील हे नक्की आहे. विजय निश्चितच होणार स्वाती पाटील यांचा. ही काळ्या दगडावली पांढरी रेघ आहे.
का असं का वाटतंय तुम्हाला?
नाही, स्वाती पाटील या कामाच्या आहेत. इथं सर्वसामान्यांच्या गरजू लेडीज, महिला, लेडीज बिडीजांना सहकार्य करतात, त्यामुळे हे विजय होणार स्वाती पाटील हे. आणि ह्यो जनस्वराज्याचा बालेकिल्ला असला तरी स्वाती पाटील ह्या 4 वर्ष झाले इथं ह्या भागात काम करतात, त्यामुळे स्वाती पाटीलच विजय होणार हे निश्चित आहे.
जिल्हा परिषद मतदारसंघात काही नवखे उमेदवार उभारलेले आहेत, तर त्या नवख्या उमेदवारांना इतकं यश मिळेल का?
हां, आपल्या डॉक्टर स्वातीताई पाटील मॅडम उभं राहिल्या आहेत. त्या डॉक्टर असूनसुद्धा राजकारणात पहिल्यांदा आलेल्या आहेत, पण त्यांनी राजकारणात यायच्या आधी महिलांच्यासाठी भरपूर केलेलं आहे आणि आत्ताच असं राजकारणात आल्यात आणि त्यांनी काय करतील असं नाही, त्या पहिल्यापासूनच महिलांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि त्या यशस्वी होतील असं मला वाटतंय.
यशस्वी होतील त्या?
हां, होणार, यशस्वी होणार.
तुमच्या गावातून कसा प्रतिसाद आहे त्यांना?
आहे चांगला महिलांचा त्यांनी चांगला प्रसिद्ध म्हणजे हे आहे,
का पण का असं तुम्हाला वाटतं की ते यशस्वी होतील?
कारण त्यांनी महिलांच्यासाठी सखी मंच म्हणून महिलांच्यासाठी तयार केला, त्यात महिलांना प्राधान्य दिलं, घरातून महिला बाहेर पडल्या आणि मॅडमनी प्रत्येक घरात जाऊन महिलांची आरोग्य तपासणी असो किंवा कुठलेही महिलांच्यावर संकट येऊ दे, प्रत्येक हाकेला महिलांच्यासाठी मॅडम धावून आधीपासूनच आलेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की त्या यशस्वी होतील.
मतदारसंघाचा यंदा जर आपण विचार केला तर हा मतदारसंघ हा ओपन आहे आणि या मतदारसंघामध्ये दुसरे 2 उमेदवार हे पुरुष आहेत आणि एक उमेदवार या लेडीज आहेत, म्हणजे महिला आहेत.
बरोबर.
तर तुम्हाला काय वाटतं, कोणते उमेदवार सरस ठरतील किंवा शेवटपर्यंत त्यांचा टिकाव लागेल?
तर आता बघता क्षणी गावाचा पूर्ण विचार करता गावात म्हणजे भागात पहिल्यांदा लेडीज सीट आमच्या उभा राहिलेली आहे जिल्हा परिषदला आणि पूर्णपणे पूर्ण ताकदीनं पूर्ण महिला, पूर्ण गाव, बोरपाळ गाव पूर्णपणे मॅडमच्या बाजूने उभा आहे. मी आत्ता गावातून फिरतो, येतो जातो, बघतो तर गावात पूर्णपणे मॅडमच्या बाजूनं सर्व आहेत. आणि मॅडमनी 2-3 वर्षे भरपूर विकास, बायकांसाठी भरपूर योजना योजना राबवल्या आहेत. गावात दवाखाना, फिरता दवाखाना केलेले, सेवा जनतेची भरपूर प्रमाणात मॅडमनी केलेली आहे. त्यामुळं पूर्णपणे मॅडमच्या मागे पूर्ण ताकदीनं माणसं उभारणार.
मागचा जर आपण निवडणुकीचा इतिहास बघितला तर मागचे जे निवडून आलेले जे उमेदवार आहेत त्यांची आणि आता हे नवखे उमेदवार आहेत तर त्यांची लढत कशी काय असेल?
कसं असतंय, जनता नव्या चेहऱ्याला संधी जास्त करून देण्याचा प्रयत्न करत असते आणि आत्ता पाहता स्वाती मॅडमच्याकडे पाहता स्वाती मॅडमनी भरपूर स्त्रियांचं मनोबल पाठिंबा भरपूर असल्यामुळं गेल्या वेळचं उमेदवाराचं कसं व्हायचं की ते 5 वर्ष 10 वर्षानं आमच्या गावाला भेट देणार. आता मॅडमनं नव्यानं जोमानं उभा राहिल्यात आणि गावातली उमेदवारी आहे, त्यामुळं भरपूर प्रमाणात मॅडमच्या बाजूनं सर्व भागातील जनता त्यांच्या पाठीशी उभी आहे.
नाही, असं बोललं जातं की त्यांच्या मागं फक्त महिलाच आहेत.
महिला कसं असतंय, गावात पहिल्यापासून जे उमेदवारी आहेत ते पहिल्यापासून गावात आहेत, मॅडम पहिल्यांदा आले, त्यामुळं जनता लगोलग त्यांच्या पाठीमागे उभा राहणार नाही. सुरुवातीला जरी मॅडमच्या मागे पुरुष कोण नसले तरी आतल्या अंगानं मॅडमच्या मागे सर्व आहेत.
स्वातीताईंनी आम्हाला रक्तदान केलं, सगळं केलं, औषध पाणी केलं, सगळं आम्हाला दिलं आहे. त्यांचा आम्हाला आभारी आहे.
काय दिलंय?
इंजेक्शन केले, गोळ्या दिल्या.
हां, नाही दुसरी पण आहेत की उमेदवार, त्यांनी काही केलं नाही?
त्यांनी नाही केलं. नाही नाही, मॅडमनंच आम्हाला केले, सगळा कार्यक्रम केला आहे.
बर. हां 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 हां.
ह्यातनं त्या बाहेर पडणार आणि निवडून येणार.
स्वाती मॅडमांचं एवढं का नाव आहे हो इकडं?
एवढं नाव म्हणजे म्हाता कोतारी माणसं जात्यात आणि लई हे करत नाही ता निम्म्या किमती आम्हाला सूट दिलेली आहे. परवा माझं ऑपरेशन झालं, वर्ष झाले, सोनोग्राफ हे सगळं तिने निम्म्या किमती आमचं केलं म्हणून आम्ही पाठिंबा दिला. सुना बाळा आमच्या हिंडाय गेल्या, हळदी कुकाला जाते त्या, खेळाय जाते त्या, म्हणून आमचं मत आहे स्वाती मॅडमलाच निवडून आणायचे.
दुसरी पण येतात की?
येतेत की, जे आपल्या पाठीवर हात टाकतं त्याच्या मागणं जावं लागतं.
दुसरी पण म्हणतात की तुम्ही आम्ही तुमच्यासाठी हे करतो ते.
म्हणून देते, आमचं मत तिलाच द्यायचं आहे,
मग स्वाती मॅडमच का, दुसरी का नाहीत कोण?
दुसरं नाही. आम्हाला माता कोतारसनी मदत केली दवाखान्यात म्हणून आमचं मन तिकडेच वळणार. इलेक्शन न येता आमच्या सुखदुःखात एक 4 वर्षाला आहेतच त्या मुलं बाळं नेली ना आम्ही गेलो तर आम्हाला त्या बघते त्याच.